गृहराज्यमंत्री मानश्री योगेश कदम यांच्या खेड तालुक्यातील जामगे येथील निवासस्थानी आज गणेशाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. परंपरेनुसार पूजाविधी पार पडला आणि गणपती बाप्पाच्या आगमनाने घरात आनंदमय व मंगलमय वातावरण निर्माण झाले. या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मान रामदासभाई कदम, गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री तसेच घरातील सर्व लहान मोठे सदस्य उपस्थित होते. सर्वांनी श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात पूजाविधीत सहभाग घेतला. गणपती बाप्पाच्या स्वागताने जामगे येथील कदम निवासस्थानी उत्सवाचं वातावरण रंगले असून भक्तिभाव, कौटुंबिक एकत्रितपणा आणि पारंपरिक साजशृंगार यांचा सुंदर मेळ या सोहळ्यात अनुभवायला मिळाला. गणपती बाप्पांच्या आगमनाने संपूर्ण घरात प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. गणराया अशीच कृपा राज्यातील जनतेवर राहो आणि महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रात समृद्ध होवो, अशी मनोकामना गृहराज्यमंत्री कदम यांनी व्यक्त केली.
आता गणपतीचं आगमन झालेलं आहे. अं, काय प्रार्थना केली राज्यात?
कोकणवासियांचा आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक नागरिकाचा आवडता सण हा गणेशोत्सव आहे. बाप्पा आपल्या घरी येतात, बाप्पांचं मनोभावी आपण पूजन करतो. आज आमच्या देखील कोकणातील आमच्या मूळ घरामध्ये आम्ही गणपतीची स्थापना केलेली असताना प्रार्थना एकच केली आहे की आज राज्यामध्ये हिंदुत्वाचं सरकार आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे. अशा वेळेस जी काही संकटं किंवा जे काही आपल्या राज्यावरती, आपल्या देशावरती संकटे येऊ पाहतायत त्यांचा विनाश करण्याकरिता आमच्या आणि सर्वांच्या लाडक्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना शक्ती मिळो, बुद्धी मिळो अशीच प्रार्थना आम्ही आज बाप्पाचरणी केलेली आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामधील शेतकरी हा सुखावला पाहिजे. ह्यावर्षी बाप्पाच्या आशीर्वादाने पाऊस अतिशय चांगला आहे, त्याचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या आयुष्यामधली सगळी संकटं दूर होवोत, त्याच्या आयुष्यामधली सगळी विघ्न दूर होवोत ही आम्ही बाप्पाच्या चरणी आज प्रार्थना केली आहे. कोकणवासियांचा आमचा अनेक वर्षांचं मागणं आहे की मुंबई गोवा हायवे हा पूर्ण झाला पाहिजे. मला विश्वास आहे की पुढच्या वर्षी नक्की, हे खरं तर दरवर्षी असं म्हटलं जातं, परंतु मला विश्वास आहे की पुढच्या वर्षी आमचा कोकणवासी, आमचा चाकरमानी हा गावाकडे उत्सवासाठी येत असताना चांगल्या रस्त्याने येईल, चांगल्या मार्गाने येईल आणि मुंबई गोवा हायवे हा नक्कीच पुढच्या वर्षी हा पूर्ण झालेला दिसेल. आज देखील, काल मी देखील त्याच हायवेने प्रवास करून येत असताना देखील अनेक सुधारणा आहेत. तर नक्कीच हायवे पूर्ण होण्याच्या आम्हाला ज्या आशा आहेत, कोकणवासियांना ज्या आशा आहेत, त्या नक्कीच ह्या पूर्ण पुढच्या वर्षी पूर्ण होतील. बापाच्या चरणी प्रार्थना करत असताना आज एवढंच मागणं केलेलं आहे. आज माझ्यावरती जी माझ्या पक्षप्रमुखांनी जी जबाबदारी दिलेली आहे, आमचे मुख्य नेते एक सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी पार पडत असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळण्याकरिता देखील मला त्यांनी बुद्धी द्यावी, शक्ती द्यावी, कारण शेवटी गणपतीराया हा शक्तीचा आणि बुद्धीचा देवता आहे असं आपण मानतो आणि ती त्यांनी मला द्यावी अशी मी प्रार्थना बाप्पाकडे केली आहे. आणि आमच्या हातून महाराष्ट्राची सेवा ही अशीच अविरत घडत राहो एवढी मी बाप्पाचरणी प्रार्थना केली.